शुभ दुपार युट्युब फॅमिली. चला, मम्मा चालली कामाला. स्वीटी, टाटा बाबू, टाटा बाबू. चल, मम्मा जाते कामाला. स्वीटीची मम्मा आता कामाला जाते. स्वीटी, बिस्किट कुठे गेला तुझा? स्वीटी, बिस्किट कुठे गेला? मम्माचं औषध आहे. स्वीटी, चला, एवढा ऊन पडला, या उन्हातून कामाला जायचं आहे. खूप बरं नाही, डोकं बिकं खूप दुखतोय, तरी पण मम्मा कामाला जाणार आहे आता. हे बघा. आणि आता मिठू माझा आंघोळ करणार आहे. मिठू माझा आता आंघोळ करणार आहे. आंघोळ करतो मिठू. पाणी दिलंय मिठूला आंघोळीला मम्माने. चला, हे बघा, हे काम आहे माझं हाराचं. आता मी कंपनीत जाते. माल आलाय. मोबाईल एक पिशवी टाकते. थोडे बिस्किट घे. घे चल, माझी बाई शानी आहे. घे लवकर घे. हा, चल चल, टाटा, बाय बाय, टाटा. Tata, bye bye. चला, मी आता आंघोळ करतोय. मम्माचा मिठू आंघोळ करतोय आता. खूप गरमी आहे म्हणून मिठू आंघोळ करतोय. मिठू, आंघोळ करा बाबू तू. मी लवकर येते हा. का मिठू? सोन्या माझा आंघोळ करतो. सोन्या माझा आंघोळ करतोय. कर कर, आंघोळ कर. हा, कर, आंघोळ कर बाबू, कर. अजून पाणी पाहिजे बघा. आंघोळ करतोय. आणि मॅडम झोपली आता. स्वीटू मॅडम झोपली आमची. चला, बाय बाय, टाटा. शुभ दुपार तुम्हाला. चला, मम्मा चालली कामाला. Bye bye, bye bye. Mamma कामाला जाते. सांग बाबू, बाबू आंघोळ करतो बाबू. टाटा. टाटा मिठू, टाटा मिठू. मम्मी निघाली, मिठूची मम्मी चालली, स्वीटीची मम्मू चालली. Tata, bye bye.